पावसानं पुण्याला हादरवलं आणि त्या पावसाच्या पाण्यानं आता भीमा नदीकाठच्या लोकांना, कारण उजनीमध्ये दोन हजार सतरामध्ये आढळलेल्या मगरीचं भीती अजून गेली नसतानाच आता भीमा नदीमध्ये सुद्धा मगर आढळली आहे. सध्या भीमा नदीमधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे, पाण्याचा प्रवाह सुरू आहे. पुण्याच्या वरच्या धरण साखळीतून येणारं पाणी भीमा नदी वाटे उजनीत मिसळतं, पण उजनीतून उजनीकडे जाणाऱ्या पाण्यामध्ये भीमा नदीत काल अचानक भली मोठी मगर दिसली. ही मगर लोकांना अतिशय भयप्रद वाटली, कारण सुरुवातीला फक्त एक दगड वाटणारी ही घटना लोकांनी दगड पाण्यात टाकताच मगरीच्या रूपात बदलली आणि या ठिकाणी मगरच आहे याचा अंदाज सर्वांना आल्यामुळं भीमा नदीकाठचे शेतकरी, रहिवासी हादरले आहेत. इथलं भय आता संपत नाही अशीच परिस्थिती आहे. उजनीत अनेक मगरी असाव्यात अशी जी मच्छीमारांमध्ये भीती आहे त्याला पुन्हा पुष्टी देणारी घटना म्हणजे भीमा नदीत आढळलेली मगर. आता भीमा नदीतलं पाणी हे उजनीतच जातं, त्यामुळं ही मगर पुन्हा उजनीत जाणार का हा देखील प्रश्न आहे. काही वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार सतरामध्ये भीमा नदीमध्ये उ म उजनीमध्ये मगर आढळली. या मगरीचं रेस्क्यू करण्यात आलं, पण अजूनही उजनीमध्ये मगरी असाव्यात अशी भीती सातत्याने असते. त्या काल दिसलेल्या मगरीमुळे मच्छीमारांमध्ये जशी भीती आहे तशीच भीमा नदीकाठच्या लोकांमध्ये देखील भीती आहे. त्यामुळेच आता ही मगर नक्की जाणार कुठं हा देखील प्रश्न आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार सतराचा दिवस, ज्या दिवशी करमाळा तालुक्यातील कंदर येथे मगरीला मगर रेस्क्यूनं पकडलं होतं. आता ही मगर कधी सापडणार हा प्रश्न आहे.